हाय फ्रेंड्स, मी आज ह्यासाठी व्हिडिओ करते की मी ब्लाऊज शिलाई केलेला आहे ते तुम्हाला दाखवणार आहे की डिझाईनचा शिवलेला आहे का विदाऊट डिझाईनचा शिवलेला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज कसा शिवलेला आहे. आणि खूप सारे ब्लाऊज शिवायला आलेले आहेत. तर आता रिलॅक्स झाली तर म्हणलं एक ब्लाऊज शिवून तुम्हाला ते जरा सरप्राईज करावं की कसा शिवला आहे कसा नाही ते दाखवावं. आणि मुळात डिझाईन असली नसली तरी ब्लाऊजचं फिनिशिंग बघायचं असतं, कसं आहे कसं नाही ते. आम्हाला क्लासमध्ये शिकवायचे की ब्लाऊजचं फिनिशिंग कसं आहे. तर बऱ्याच लोकांना फिनिशिंग म्हणजे नाही का, ज्या अडाणी बायका असतात किंवा ते अशाच घरगुती शिकलेल्या असतात त्यांना कळत नसतं की फिनिशिंग म्हणजे काय. तर फिनिशिंग म्हणजे की ब्लाऊजचं व्यवस्थितपणा, जो ब्लाऊज आहे ना ते एकदम असा व्यवस्थित दिसला पाहिजे, नीटनेटकेपणा ब्लाऊजमध्ये. जे दोरे आहेत एक्स्ट्रा प्रत्येकजणी कट करतात, पण जे एक्स्ट्रा दोरे आहेत ते जरासे राहिलेले ते कट करायचे असते. परत ब्लाऊज प्रेस करायचा असतो, इस्त्री करायची असते, प्रेस म्हणजे इस्त्री करायची असते, त्याला नीटनेटकेपणा म्हणतात. तर तुम्हाला मी दाखवते, अजून काय मी ब्लाऊजला इस्त्री केलेली नाही, पण मी तुम्हाला दाखवते की कसा ब्लाऊज शिवला आहे कसा नाही, आणि मुळात डिझाईनचा आहे का विदाऊट डिझाईनचा आहे. चला दाखवते मी तुम्हाला. हो का, हा ब्लाऊज शिवलेला आहे कटोरी, तुम्ही बघू शकता खूप छान फिनिशिंग झालेली आहे, खूप सुंदर आणि दिसायला पण खूप ॲक्टिव्ह दिसतोय. हो का, पुढचा गळा थोडासा मोठा आहे. हो का, खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर फिनिशिंग पण एकदम सुंदर आलेले आहे. आणि ही डिझाईन एक्स्ट्राची होती त्याच्यामुळं कटोरीवर आलेले आहे, बघू शकता तुम्ही. बॅक पार्ट कटोरीचा आहे पण विदाऊट डिझाईनचा आहे, का तर त्यांना सिम्पलच ब्लाऊज आवडतात आणि त्यांना छान वाटते, त्याच्यामुळं विदाऊट डिझाईनचा आहे. तर डिझाईनची काढायची म्हटलं तरी मला छान वाटतं, का तर मला वेगवेगळ्या डिझाईन शिकायला भेटतात. आणि जे मी क्लासमध्ये शिकवली ती ब्लाऊजवर डिझाईन काढत नाही, तर माझ्या डोक्यात येईल किंवा मोबाईलवर नवीन येईल डिझाईन, अशी मी ब्लाऊजवर ट्राय करते आणि 100% ती सक्सेसफुल होती ती डिझाईन. आणि छान पण मध्ये पण एक डिझाईन मी दाखवली होती, ती डिझाईन मी फोनमधली बघून त्या ब्लाऊजला केली ती. हो का, कसा वाटला ब्लाऊज आणि हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. हो का, बाह्या आहे आपली, ह्या ब्लाऊजची ही 5.5ची बाह्या आहे, बघू शकता तुम्ही. हो का, फिनिशिंग पण खूप सुंदर आली. तुम्ही बघूनच ब्लाऊज बघूनच तुम्हाला कळेल की ती फिनिशिंग कशी आली कशी नाही ती. हो का, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर आली फिनिशिंग. खूप ॲक्टिव्ह वाटतो ब्लाऊज. आणि बऱ्याच बायकांना मी मगाशी पण सांगितलं होतं की असं नसतं की ज्या शिकल्या शाळा तीच ब्लाऊज शिलाई करतात, ज्या शाळा नाहीत शिकल्या त्या पण ब्लाऊज शिलाई करतात. का तर मी खेडेगावातनं आहे आणि आमच्या गावात पण ज्या शाळा शिकलेल्या नाहीत त्या बायका पण बऱ्याच ब्लाऊज शिलाई करत होत्या आणि करतात. म्हणून बऱ्याच बायकांना माहिती नसेल की फिनिशिंग म्हणजे काय. फिनिशिंग म्हणजे ब्लाऊजचा नीटनेटकेपणा, इस्त्री करणे आणि एक्स्ट्राचे दोरे असतात जे चुकून राहतात, आपण करतोच ब्लाऊज शिलाई करताना कट करतो, पण तरीसुद्धा चुकून राहिलेले ते दोरे असतात ते कट करायचे व्यवस्थितपणे आणि इस्त्री करायचं विसरायचं नाही. आता हो का, मी तुम्हाला मगाशी ब्लाऊज दाखवला की खूप म्हणजे कुठंतरी दोरा दिसतोय का, पण ते अवचुकून दोरा राहिलेला असतो, तर कसा तुम्हाला दाखवते. हो का, इथून असा बाहेर आलेला आहे, माझ्याकडनं तो राहिला आहे. हो का, तर मी ती कट करणार आहे. आणि फिनिशिंग व्यवस्थित असली की एखादी चूक जरी ब्लाऊजमध्ये म्हणजे तशी नसू नये, चूक जरी असली ब्लाऊजमध्ये तरी गिरायकांना तेवढं काय वाटत नाही, का तर ब्लाऊज असा व्यवस्थित दिसतो आणि व्यवस्थितपणा आणि नीटनेटकेपणा ब्लाऊजमध्ये पाहिजे. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.